नमस्कार, मी चैताली. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील जय हिंद हायस्कूलमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्कूल प्रशासनानेच मुला मुलींच्या टॉयलेटमध्ये चक्क सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत.
विद्यार्थ्यांच्या सिक्युरिटीचं कारण देत आम्ही स्कूलच्या टॉयलेटमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असा दावा आता स्कूल प्रशासनाने केलाय. मात्र विद्यार्थ्यांच्या सिक्युरिटीचं कारण पुढे करत असताना मुलांच्या टॉयलेटमधील प्रायव्हसीचा विसर जय हिंद स्कूल प्रशासनाला पडलाय. जय हिंद स्कूलमधील टॉयलेटचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेचे शिक्षण विभाग देखील खडबडून जागं झालंय. शिक्षण अधिकाऱ्यांनी जय हिंद हायस्कूलमध्ये जाऊन गर्ल्स अँड बॉईज स्टुडंट टॉयलेटचे सीसीटीव्ही कॅमेरे लगेच काढलेत. तसेच या प्रकरणात स्कूल प्रशासनाला नोटीस देऊन या सर्व घटनेची चौकशी करणार असल्याची माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे.
मी Missus Jyoti Masand, as a ex principal आणि आत्ता कन्सल्टंट ऑफिसर जय हिंद हायस्कूलमधून बोलते आहे. हा जो ट्विटवर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या संदर्भात मी बोलू इच्छिते. फर्स्ट ऑफ ऑल की ही जे कॅमेरा लावलेले ते आज लावलेले नाही आहे, मागच्या सहा वर्षांपासून आहे. आणि दुसरी गोष्ट, जर ह्याचा हे उद कॅमेरा लावण्याच्या मागे आमचा उद्देश असा असता होता की मुलांची सुरक्षा आणि दुसरं जी मुलं तोडफोड करत आहेत ते आम्हाला याच्या थ्रू माहीत पडत होतं. आणि आता जर या गोष्टीवर ऑब्जेक्शन आहे तर काही प्रॉब्लेम नाही, आपण ते कॅमेरा काढून टाकूया, काढून टाकले असं म्हणायला हरकत नाही.
अ, हे जे सीसीटीव्ही जे आहे किती वर्षापासून जे लावले गेले होते, काय उद्देश होता नेमकं काय?
हो, मुलं जे तोडफोड करतात किंवा जे काही नुकसान करतात ते आम्हाला शोधणं सोपं व्हायचं, त्याच्या मागचं कारण हे एकच होतं. आणि दुसरं जे त्या व्हिडिओमध्ये वाय व्हायरल झालेलं आहे त्याच्यात सांगितलेलं आहे की लेडी टीचरला कपडे बदलण्यासाठी, मी एकच गोष्ट सांगेल की लेडी टीचरला कपडे बदलण्याची आवश्यकताच नाही आहे. सकाळी सात ते वीस दोन बारा वीस टीचरची ड्युटी आहे, तेवढ्या वेळाच्या तिला साडी घालून यायची आहे आणि युनिफॉर्म घालून यायचा आहे, त्यामुळे कुठे कपडे बदलायचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यामुळे ही सु ही जी माहिती व्हायरल झालेली आहे ती चुकीची आहे.
अ, जय हिंद स्कूलला मी व्हिजिट दिलेली आहे, आता भेट दिलेली आहे आणि आम्ही स- प्रशासनाला सूचना देऊन सर्व जे कॅमेरे प्रायव्हेट एरियाचे होते ना ते काढण्याच्या सूचना दिल्या आणि समोर काढलेले आहेत. या संदर्भात चौकशी करून आम्ही यांना नोटीस देणार आहोत. गर्ल्स टॉयलेटच्या एंट्री आणि वॉश बेसिनच्या तिथे लावले लावण्यात आले होते, तरी सुद्धा स- सुरक्षेच्या दृष्टीने एंट्रीला असणं आवश्यक आहे. फक्त आतमध्ये प्रायव्हेट एरिया असल्यामुळे तिथं अ, कोणत्याही सीसीटीव्ही कॅमेरा नकोच, अशा सूचना आम्ही या स- स्कूल मॅनेजमेंटला दिलेले आहेत आणि त्यांनी काढण्याची कारवाई केली आहे. आणि यानंतरच्या त्या फुटेजच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करू आणि अ, संबंधितांना नोटीस देऊ. सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे आवश्यक आहेत, फक्त परंतु त्याचा वापर कुठे आणि कसा करावा ह्याच्यावरती थोडं नियम नियमन असणं आवश्यक आहे.
समीर शेख, ब्युरो चीफ, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.